मला एकदा असंच आपल्या म्हणजे भाभीजींनी मॅडमनी एकदा असा किस्सा सांगितला होता की त्या ज्यावेळेला दिल्लीला गेल्या काकींच्याकडे, म्हणजे सासूबाईंच्या बरोबर, त्यावेळी त्यांना काकींनी सांगितलं होतं की तुम्ही टायपिंग शिका किंवा अन्य काही स्किल्स शिका, पण तुम्ही हे काहीतरी स्वतःच्या नोकरीसाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा. अशा प्रकारचे म्हणजे सुनबाईला सुद्धा तिने काकींनी तसं सांगितलं होतं.
म्हणजे नोकरी हा विषय नव्हता पुढं, पण आपल्याला काही नवीन कला आली पाहिजे, काही व्यावहारिक आता टायपिंग आलं तर घरी माझ्या कामामध्ये उपयोगच होईल वगैरे, अशा त्या पद्धतीने त्यांनी शिकाम सांगितलं होतं.
हां, बरं, बरोबर. पण इतकं ते असं साधं सांगत होते एकदम.
कारण काय झालं होतं, माझ्या आईना इंदोरमध्ये MBBS doctor व्हायचं होतं.
बरं,
वडील शिरोळचे आणि स्ट्रिक्ट ऑर्थोडॉक्स फॅमिलीमध्ये फार हे होते. तर त्यांनी सांगितलं की नाही, मुलांच्या शाळेत मी जाऊ देणार नाही, म्हणून त्यांचं इंटरलाच शिक्षण थांबवलं शिक्षण. आणि त्यांची खूप इच्छा होती करायची, पुढे शिकायची, म्हणजे MBBS व्हायची, पण ते होऊ दिलं नाही, कारण तिथं वातावरण जरा ते थोडंसं हे होतं की मुलींनी मुलांच्या शाळेत जायचं नाही वगैरे.
पुढं शिकायची. हो हो.
पण त्याचे भरपाई अशी झाली की त्यांना त्या बायकांच्या वातावरणामध्ये पण सगळं काही शिकवलं. त्यावेळेला त्या राजवाड्यामध्ये त्यांना शूटिंग, स्विमिंग, स्केटिंग, टेनिस, गाडी सगळं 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 शिकलं, पण त्या वातावरणामध्ये, म्हणजे हे नाही.
गाडीसुद्धा चालवत होते का? वा.
आणि मग ते खूप आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला, तो तिथे पुढे उपयोगी पडला राजकारणामध्ये. खूप इतिहास म्हणजे मोठाच इतिहास आहे.